नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. KALYAN DOMBIVALI महानगरपालिकेच्या अप्रभागाचे अधिकारी वडवली येथील काही अनधिकृत बांधकामाची पाहणी करायला गेले असता त्या ठिकाणी माजी नगरसेवक दुर्योधन पाटील, त्यांचा मुलगा आणि इतरांशी KDMC अधिकारी राजेंद्र साळुंके, KDMC अप्रभाग अधीक्षक शिरीष गर्जे आणि इतर दोन कर्मचाऱ्यांना मारहाण केली. एवढेच नाही तर गाड्यांची तोडफोड देखील करण्यात आली. KALYANच्या खडकपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे आणि पुढील तपास पोलीस करत आहे. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, KALYAN.
सहाय्यक आयुक्त एक अप्रभाग श्री प्रमोद पाटील यांच्या आदेशाने मी आणि हे आमचे गर्गे साहेब अधीक्षक आणि आमचं पथक अनधिकृत चाळींची पाहणी करायला गेलो. आम्हाला कुठल्याही प्रकारची माहिती नव्हती. त्यांनी स्पॉट दिला की वडवली येथील निर्मल स्टॅचेसमध्ये या चाळीचं बांधकाम चालू आहे, त्या बांधकामची तुम्ही जाऊन पाहणी करायची आणि ते आपले निष्कासन करायचं आहे, असा त्याचा आदेश होता. त्या अनुषंगाने मी, हे गर्गे साहेब आणि आमचं संपूर्ण टीम पथक त्या स्थळी गेलो. तिथे गेल्यानंतर त्यांना जेव्हा कळलं, दुर्योधन पाटील होते ते, त्यांना जेव्हा माजी नगरसेवक, त्यांना ते कळलं की असं असं तिथे हे चालू आहे, हे लोक आलेले आहेत पथकाची, म्हणून त्यांनी डायरेक्ट आले. आम्हाला शहनिशा काही आम्हाला विचार पाहिजे वास्तविक किंवा तुम्ही काय कोण कशासाठी आलात, तर त्यांनी डायरेक्ट आम्हाला शिवीगाळी सुरुवात केली. रिव्हॉल्वर डायरेक्ट त्या मुलांनी काढलं, वैभव नावाचा मुलगा जो आहे ना, त्यांनी रिव्हॉल्वर काढलं आणि त्यांनी तुम्हाला गोळ्या घालतो, तुम्हाला इथे आमच्या साईड फिरायचे नाही, इथे आमची दादागिरी आमची गुंडगिरी चालते, हे बांधकाम आम्हीच करतोय, आमची सगळी बांधकाम आहे, ते इथे कुठल्याही प्रकारचे KDMC अधिकारी आला नाही पाहिजे, असं त्यांनी आम्हाला स्पष्ट दम दिला आणि गोळ्या घाली तुम्हाला आणि रिव्हॉल्वर काढ बाहेर. दुसरी गोष्ट, आमचे जे पथक आहे, आमचे हे अधीक्षक आहेत शिरीष गर्गे, यांना दांडक्याने त्यांनी मारलं. माझे दोन स्टाफ आहे, दुसरा एक टाक नऊ नावाचा, त्याच्या कानाखाली मारली. दुसरा एक कामगार आहे माझा, त्या भाकरे नावाचा, त्याला मग दांडक्याने मारलं. वाहन चालक जो आमचा प्रायव्हेटचा गाडी तो आजपासून बेपत्ता, आलाच नाही गाडीवरती, त्याची गाडीची काच फोडली, तो भीतीपोटी गाडी घेऊन आज कार्यालयात आलेला नाही. असा संपूर्ण प्रकार घडला आणि एवढी गुंडगिरी त्यांनी केली की तुम्हाला आम्ही भविष्यात फिरवून देणारच नाही इकडे. जर आमच्या बांधकाम कधी कोण आलं तर तुम्हाला डायरेक्ट गोळ्या घालणार.
सर, 24 तास झाल्या घटनेला.
हां, 5:30ला काल संध्याकाळी घटना घडली.
आता सर, कोण दबाव टाकत होता का? आता FIR दाखल तुम्ही आता तर केली FIR?
नाही नाही, असं दबाव तर येतो सर्व वरिष्ठांच्या, त्यांच्या राजकीय पक्षांना आम्हाला दबाव आला, पण मी माझ्या निश्चयावरती ठाम आहे. मी माझ्या वरिष्ठांना सांगितलं, साहेब हा अन्याय मी सहन करणार नाही, कारण यापूर्वी देखील या दुर्योधन पाटील साहेबांनी आमच्या दोन कामगारांना बांधून ठेवलं होतं, मारलं, बांधून ठेवलं. हा प्रकार अनुचित वाटला नाही साहेब, मला चुकीचं वाटतं.
ही कधीची घटना आहे?
ही 2000 साधारणतः एक 4-5 वर्षापूर्वीची घटना आहे आणि ह्यांना ही सातत्याने ही सवय लागली. आणि म्हणून म्हटलं, मी माझ्या वरिष्ठांना सांगितलं, आमचे उपायुक्त तावडे सरांशी माझं बोलणं झालं, सर मी मागे हटणार नाही, कारण का हा झालेला अन्याय आणि भविष्यात त्यांची दादागिरी वाढणार आहे. ॲक्च्युली सर्व बांधकाम त्यांची आहेत, यामुळे त्यांच्यावरती MRTV अंतर्गत गुन्हा नोंदवला पाहिजे वरिष्ठांनी.
MRTP अंतर्गत गुन्हा करायचा सर्रास चाली त्यांची आहेत आणि त्या चाली त्यांच्या आहेत, मोठमोठे RCC बांधकाम त्यांची चालू तिथे आणि हे कुठे थांबलं पाहिजे. आणि साहेब बघा, आम्ही प्रामाणिकपणे कर्तव्यदक्षपणे आम्ही काम करतोय, आम्ही कुठल्याही दबावाला घाबरलो नाही. पण काल जर माझा वैयक्तिक प्रॉब्लेम होता आणि मला खूप यायला म्हणून घरी जाऊन थोडा आराम केला आणि आज सकाळी नाही, वरिष्ठांचा कोणाचा दबाव नाही.
वरिष्ठांचा काही दबाव होता का तुमच्यावर?
उलट वरिष्ठांचं म्हणणं आहे तुम्ही बिंदास याच्यावरती पोलीस स्टेशन FIR नोंद करा. आणि म्हणून आज आम्ही सिनियर PI Waghmode sir आहेत यांना भेट घेतली, यांची आमचे वॉर्ड ऑफिसरून आले होते आणि आम्ही अधीक्षक आणि आम्ही तिघांनी त्याच्यावरती FIRची आता चालू आहे, एवढंच फक्त. बाकी कुठल्याही प्रकारचा आम्हाला दबाव आलेला नाही, काही नाही. आम्ही आमचं काम प्रामाणिकपणे करतो आणि करणार.
वाघमोडे मारहाण करणे, घराची तोडफोड करण्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला, नक्की काय प्रकार आहे?
खडकपाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीत वडवली गावामध्ये नगरपालिका KDMCचे अधिकारी अतिक्रमण झाल्याची पाहणी करण्यासाठी गेले असतात तेथील दुर्योधन पाटील नावाच्या इसमाने त्यांना अतिक्रमणाची पाहणी करण्यास का आले त्याच्यासाठी मज्जाव केला आणि त्याच्यासोबतच्या अजून दोन लोकांनी अतिक्रमण पथकाच्या अधिकाऱ्यांना धक्काबुक्की करून मारहाण केली. त्या अनुषंगाने खडकपाडा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास खडकपाडा पोलीस स्टेशनचे अधिकारी करीत आहेत.
सर, त्यामध्ये रिव्हॉल्वर दाखवले, हे सर्व पण टाकले होते.
सध्या आता तपासाचा भाग आहे तो. तपासामध्ये जसे निष्पन्न होईल तसे त्याच्यामध्ये प्रोग्रेस करता येईल.